नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक पाहतोय नवीन जाहिरात आरोग्य विभाग जिल्हा परिषद धाराशिव इथं कोणत्याही शाखेतील पदवीधर जर आपण असाल तर आपण या पदाला अप्लाय करू शकता. तर अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, कोणती पदं आहेत आणि या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज आपण महानगरपालिका, त्याचप्रमाणे M P S C, U P S C, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जाहिराती ज्या गव्हर्नमेंट आपल्याला त्यांच्या अधिकृत संकेतस्थळावरती टाकत असतं त्या सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, ही जी कोणती पोस्ट आहे तर बघा, डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर आयुष हे जे आहे या पदाकरता एक वॅकन्सी आहे आणि सॅलरी जी आहे ती पस्तीस हजार रुपये प्रति महिना सॅलरी दिलेली आहे. त्याच्याकरता वयोमर्यादा ही ओपन कॅटेगरी करता कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष आणि अदर कॅटेगरी करता कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष दिलेली आहे. त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन काय असावं तर graduation degree in any discipline, त्याच्यामध्ये कोणत्याही डिसिप्लिनची ग्रॅज्युएशन तुमची डिग्री असेल तर चालेल. आयुष आणि एम बी ए किंवा हेल्थ केअर मॅनेजमेंट किंवा master in health hospital administration, post graduation diploma in hospital and health care management two year from the A I C T recognized institute असेल, with minimum three year working experience in public health program. याच्यामध्ये तीन वर्षाचा तुम्हाला पब्लिक हेल्थ प्रोग्राम मध्ये अनुभव असणं गरजेचं आहे. Explore in social sector scheme mission at national, state, district level and computer knowledge. तुम्हाला M S Office, M S Word, M PowerPoint, M S Excel हे येणं गरजेचं आहे. And preference will be given to the person having experience of working in health sector. ज्या कॅन्डिडेटना हेल्थ सेक्टरमध्ये अनुभव आहे अशांना प्रेफरन्स दिला जाईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. ह्याच्यामध्ये वर तीन वर्षाचा एक्सपिरियन्स मी ऑलरेडी सांगितलं की आप तुम्हाला गरजेचं आहे. तसेच अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीनं आहे. तुम्ही बाय हँड किंवा बाय पोस्ट तुम्ही तुमचं ऍप्लिकेशन देऊ शकता. यासाठी जी ऍप्लिकेशन फी आहे ती खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना एकशे पन्नास रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांना शंभर रुपयेचा राष्ट्रीयकृत बँकेचा डीडी हा District Health and Family Welfare Society O S B D other program या नावाने आपल्याला काढायचा आहे. त्याच्यामध्ये अर्ज स्वीकारण्याचं स्थळ जे आहे ते राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, तळमजला, जिल्हा परिषद धाराशिव आहे आणि शेवटची तारीख ही तीस नऊ दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भातली ही मूळ जाहिरात आपली Z P Dharashiv dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती ही मूळ जाहिरात उपलब्ध आहे. आपण तिथून ती डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.